या ठिकाणी मधुकरजी वांजळे साहेब, सुभाषरावजी नांदगुडेंची वाई, संदीप वांजळेंचे पिताश्री उपस्थित आहेत. आपलं सहर्ष स्वागत आहे. दोन्ही पायाला निकॅप लावलेला शुभम सिदनाळे हिंदू गर्जना केसरी किताबाचा मानकरी आहे. स्पर्धेतली कुस्ती आणि मैदानी कुस्तीत फरक असतो. काजीबोला सिकंदरला त्यांना पराभूत केलं हिंदू गर्जनाला आणि चालू वर्षीचा ग्रीको रोमनचा पहिला महाराष्ट्र केसरी, दोन्ही पायाला निकॅप लावलेला. टाळ्या करा शुभम शिदनाळेसाठी. एका गरीबाघरचा पैलवान कोल्हापूर जिल्ह्यातला. आणि उजव्या पायाला निकॅप लावलेला हबीब हा इराणवरून आलेला आहे. Habib, you have to follow the instruction of referee. Kindly listen carefully. आम्ही त्या गोष्टी सांगाव्या लागतात बऱ्याच वेळा. पुरा असा हबीब आणि चाणक्षपणे लढणारा हा शुभम बाप्पू शिदनाळे. आणि या कुस्तीवरती गणेशभाऊ कामटे आणि राकेश नाना कामटे, डॉक्टर आदित्य कामटे यांच्या माध्यमातून 2 लाख रुपये इनाम आहे.
हो, 2 मिनिटं थांबा.
बोला.
कोंढव्याचे पोलीस निरीक्षक पाटणकर साहेब यांचा सन्मान होत आहे.
बोल सर.
पाटणकर साहेबांनी केले.
वस्ताद, बोल सर.
आणि या ठिकाणी आमदार चेतनजी तुपे यांचा सन्मान जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष जालिंदरराव कामटे यांच्या शुभ हस्ते संपन्न होतोय. टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करा.
वा रे वा, एक सुंदर क्षणाचे सोबतीदार झालो आपण. आमदार साहेबांचा मान सन्मान.
त्याचप्रमाणे पोलीस निरीक्षक पाटणकर साहेब यांचाही सन्मान जालिंदरभाऊ कामटे यांच्या शुभ हस्ते संपन्न होतोय.
गणेश भाऊ आणि जालिंदर भाऊंना विनंती आहे.
पाटणकर साहेबांनी गेले 3 दिवस आपला जो उत्सव चाललेला आहे,
त्याला चांगली सुरक्षा व्यवस्था आणि बंदोबस्त पुरवलेला आहे.
हा भाऊ, संदलच्या कार्यक्रमापासून कुस्त्या, तमाशा आणि आज आखाडा, अतिशय सुंदर असं सहकार्य त्यांनी केलं आणि त्यामुळं हा उत्सव अतिशय चांगला पार पडला. त्याबद्दल पाटणकर साहेबांचे आभार. परवा पाटणकर साहेबांनी मार्गदर्शन चांगलं केलं, त्यामुळं सर्वांना त्याच्या लक्ष राहिलं की या पोलीस खात्याचं पण लक्ष कोंढव्यावर आहे.
नंबर 2 ची कुस्ती, एक तुफानी कुस्ती मैदानावरती. स्वप्नील भाऊ कामटे यांच्याकडून उत्कृष्ट निवेदनासाठी मला 500 रुपये त्यांनी दिलेले आहेत. मी त्यांचा आभारी आहे.
धन्यवाद.
स्वप्नील भाऊ कामटे.
हबीबी.
बाळासाहेबजी दांडेकर.
हा, तो एवढा हायटेड असतो ना आणि हा.
हो, इराणचं बसा खाली. आणि हो, Habib, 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 listen instruction, what referee saying. निर्णय अंतिम आहे. चला गणेश, चला, चला. रोहिदास आमले पंचायतीचा चुकण्याची गुंजाईश 0.001% आहे, मी एवढंच सांगेल. त्यांच्या गावात अक्षय शिंदे आणि बाळा रुपेची कुस्ती झाली. अख्खं गाव सांगत होतं अक्षय शिंदे जिंकला, पण बाळा रुपये जिंकला होता. नाही निर्णय बदलला गावामध्ये. हा. ही कुस्ती चला सिकंदर शेख, चला साकेत.
चला चला चला.
सिकंदर शेख.
वा वा.
रणजित खत्री पहिला पुकार.
फिरत राहा सर, फिरत राहा.
कोंढवा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक PI Patankar साहेबांकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी मी कुस्ती निवेदक पहिला हंगेश्वर धायगुडे 1000 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद पाटणकर साहेब. परवा कोपरगाव नेवासा ठिकाणी जाधव साहेब PI त्यांनी 2000 रुपये बक्षीस मला नेवाशाला पण दिलं होतं, कारण पोलीस डिपार्टमेंटला लक्षात आलेलं आहे खऱ्या अर्थानं कुस्तीसाठी लढणारी जपणारी माणसं आहोत आपण, खेळातली माणसं आहोत. पाटणकर साहेब पाटणचे का? ओंकार पाटणकर माझा सिनियर आहे फर्ग्युसन मधला. फलटणचे.
सर फिरा फिरा सर, सर फिरा, सर फिरा.
मध्ये घ्या शुभम. हा, घे मध्ये. हा अंगास. कधी कधी शिक्षणाचा फायदा इथं होत असतो या. हो, या ठिकाणी शासकीय क्रीडा अधिकारी संदीपजी वांदळे या गावचे जावई आणि त्यांचा सन्मान या ठिकाणी जालिंदरभाऊ कामटे माजी अध्यक्ष, त्याचप्रमाणे माजी सरपंच भरतशेठ धर्मावट यांच्या शुभहस्ते होईल. संदीपजी वांदळे सर.
उद्योजक नरेंद्र शेठ गोविंद.
मी इंग्लिश बोलू शकतो त्याचं कारण आहे मी फर्ग्युसन मधून स्वतः ग्रॅज्युएट आहे मी आणि गोखले इन्स्टिट्यूट मधून पोस्ट ग्रॅज्युएट आहे. हो, आणि आता एका चांगल्या कंपनीमध्ये सिनियर अनालिस्ट म्हणून काम पाहतोय. हो,
शाबास शाबास शाबास.
सुटून निघण्याचा प्रयत्न हबीब. टाळ्या, टाळ्या, टाळ्या! याचसाठी केला होता अट्टहास. मातीचा चिखल अंगावरती झालेला आहे. कशी आहे कुस्ती? तुका म्हणे त्याला पाहिजे जातीचे येड्या गबाळाचे ते का म्हणे त्याला जातीवंत असावं लागते. पाणी इथला मासा झोप घेतो कैसा, काय त्याच्या वंशात देवाची काय त्याच्या वंशाला जावं लागतंय. बरोबर वरवर पाडपाड करणारी जरा बघा. एवढी सोपी कुस्ती असती तर गल्ली बाबा सिकंदर आणि घरोघरी महाराष्ट्र केसरी निर्माण झाले असते. कुस्ती एवढी सोपी आहे का? शबाश शुभम. वानवळे सरांचा सन्मान या ठिकाणी संपन्न आलेला. हरिओम, थांब जरा.
एक मिनिट.
हो हो हो. आणि एक नंबरची कुस्ती सिकंदर शेख म्हणजे खत्री मैदानमध्ये चला. जालिंदरराव सोपाना कामटे, माजी अध्यक्ष जिल्हा परिषद पुणे आणि उद्योगपती ज्ञानोबा नामदेव कामटे बंधू यांच्याकडून 3 लाख रुपये इनाम आहे त्या कुस्तीवरती.
जालिंदर भाऊ.
वायफायला सप्लाय नाहीये, लाईट बंद आहे बहुधा. वायफाय वाले, वायफाय प्रोव्हायडर कोण आहे? इंटरनेट वाले, सप्लाय नाही येत. वायरमॅन, लाईटचा सप्लाय नाही का? हा, मंडप व्यवस्था पाहणारे.
अतिशय सुंदर. हाताचा घुटना मानेवर ठेवला.
ओके.
मानातली ताकद काढण्याचं काम चाललेलं आहे.
आजूबाजूला लाईट नाहीये म्हणून तिथं लाईट नाही, कनेक्शन तेवढं. बस.
शाबास शाबास शाबास.
ए, हॉटस्पॉट वरती चालू करतो पर्यंत आता.
छातीचा बोजा पाठीवर टाकला.
आणि शिदनाळे बाप्पा कब्जा घेतला. लाईट आलेली रे. हाताचा घुटना मानेवरती टेकवलेला आहे. त्याचा जोडीदार बघत असणार.
वाटतंय का आपल्या घरात एखादा असावं? कोणाचं पोरगा आहे? पैसे फिटले, येताना काय आणलं नाही आणि जाताना काय न्यायचं नाही. अरे आया नंगा जाएगा नंगा.
खाली हात आया तर खाली हात ही जाएगा. टाळ्या, टाळ्या.
बच गया, बच गया.
आणि माणसाला माणूस खेटला, डोक्याला डोकं खेटलेला आहे. माणसालाही घुसायला जागा नाही, आत यायलाही जागा नाही. बाहेरही तेवढे जण, आतही बसलेले तेवढेच आहे. याचसाठी केला होता अट्टहास. एकच एकच. ओ ओ, अरे बाप रे बाप. अहो ते बी शुभम सिदनाळे हिंद केसरी, महाराष्ट्र केसरी अभिजित कटकेचा बट्टा. टाळ्या करा. बोलो बजरंग बली की, मुकादम बाबा की.